मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पुन्हा एका वेगळ्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. शेतकऱ्याचा परिचय करून घेऊ. 3 वर्ष, एक नाही दोन नाही, 3 वर्ष ज्या शेतकऱ्याच्या पिकाला कुठलंही रासायनिक कीटकनाशक आणि बुरशीनाशक माहीत नाही, अशा शेतामध्ये आपण आहोत आणि त्यांचा एक अनुभव आपण मस्तपैकी ऐकणार आहोत की ते कसे वळाले या सेंद्रिय शेतीकडे, काय वाटत होतं त्यांना आणि हे जे पीक आहे या पिकाला आतापर्यंत किती फवारण्या झाल्या, कोणत्या फवारण्या, कोणत्या म्हणजे सेंद्रिय झाल्या का केमिकलच्या झाल्या, त्या पण आपण जाणून घेणार आहोत. कापसाचे दर वाढतील का नाही वाढतील, आता सध्या जो भारताने घेतलेला निर्णय आहे आयात शुल्क कमी केले त्याच्यामुळे आयात कापसाच्या गाठी वाढणार आहेत. मग शेतकरी म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर आपल्या शेतीतला खर्च कमी केला पाहिजे. व्हिडिओ कापसाचे तर सगळीकडे दिसतील, अनेक कंपन्या आहेत, अनेक कंपन्याचे अनेक औषधं आहेत आणि सगळी औषधं चांगली आहेत, आपण कोणत्याही कंपनीला नाव ठेवू शकत नाही. पण माझ्या पिकाला काय लागतं आणि माझा खर्च कसा कमी होईल हा आपल्या डोक्याने प्रत्येक शेतकऱ्याला विचार करावा लागणार आहे. तर आपण जाणून घेऊ आज या शेतामध्ये. आजची तारीख आहे 25 ऑगस्ट 2025. आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ की हा जो कापूस आहे याला त्यांनी काय काय केलं आणि खर्च कसा कमी झाला आणि सेंद्रिय शेतीकडे ते कसे वळाले.
त्याला ॲपचं हे आलं होतं थोडं.
ते येत नाही शूटिंगमध्ये.
नाही ना, टायमिंग येत नाही.
राम राम.
राम राम, नमस्कार, जय हरी.
द्या तुमचा, हा तुमचा परिचय द्या.
कडू गोपीनाथ खोबरे, राहणार लांजी, लांजी हिरापूर, पोस्ट वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
संभाजी, किती वर्षापासून सेंद्रिय शेती करताय?
माझं हे तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष. किती पिकं तुम्ही ट्राय केलेत सेंद्रिय पद्धतीने?
हा, आता याच्यात वांगे केले, टोमॅटो, फुलशेती, कांदे आणि आता ही कपाशी.
कांदे आणि कापूस आहे
म्हणजे 3 वर्षापासून हे सगळे पिकं रुटीन मध्ये चालू आहे आपले सेंद्रिय शेतीमध्ये.
चालू आहे. बर बर, तुमचा तो छान अनुभव सांगा बरं, तुम्ही कसे वळाले असे सेंद्रिय शेतीकडे?
हा तर हा सेंद्रिय शेतीचं वळायचं कारण माझे मित्र रामभाऊ पाटील चनगटे मेहंदीपूरकर यांचा आमचा संपर्क पंढरपूरची वारी प्रतिवर्षी आणि पायीवारी आपले छोटे पंढरपूर असं हा एकादशी निमित्त आम्ही पायी जात असताना आमचा विषय व्हायचा का शेती कशी करायची बुवा.
एकादशीची दर एक.
पण मग शेती करता आमचं येणं जाणं संपर्क वाढल्यामुळं आम्ही त्याची पण शेती पाहायचो आणि आमची पाहायचो. तर त्याचा खर्च सांगायचा तो का मी सेंद्रिय शेतीमध्ये करतो आणि वाळूचे आपले संतोष दादा यांच्याकडून मी मार्गदर्शन घेऊन हे शेती करतो बुवा. मग त्याचे आम्ही औषधं पाहिले, त्याची किंमत विचारली तर आम्ही त्याला येड्यात काढलं बुवा का एवढ्या कमी याच्यात एवढं भारी पीक कसं बुवा तुझं.
अच्छा, हां हां,
मग त्यांनी आम्हाला स्वतः 2-4 वेळेस असंच झालं, आम्ही त्याचं ऐकलंच नाही. पण त्याचे पिकं पाहून आम्ही स्वतःहून वळलो का बा आम्हाला पण ते दादा तिथे घेऊन चाल आणि आम्हाला पण औषध दे होती.
हां,
मग आम्ही सुद्धा ट्रायल केली तर पिकं एकच नंबर, कमी खर्चात आणि एकदम उत्तम पिकं.
वांग्याचा अनुभव सांगा.
वांग्याचा अनुभव असा होता की मी जर मार्केटला का वांगे घेऊन गेलो तर पहिले माझे कॅरेट विकायचे आणि दुसऱ्या दिवशी ते लोक सांगायचे की उद्या तुम्ही किती कॅरेट आणणार भाऊ, मला उद्या 2 द्या. आणि त्यांच्याकडून सुद्धा असे लोक घेऊन जायचे. चव भाजीला चव सुद्धा भारी राहायची, वांग्याला काटा चमक एकदम भारी. तर त्याच्यामुळे ते आपला माल घेतल्याशिवाय दुसऱ्याचा माल घेत नव्हते. असा अनुभव मंडीतला सुद्धा आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडून आधी विचारणार ते किती कॅरेट येणार आहे.
हा, किती कॅरेट येणार आहे आणि आमचे लगी काय जे भाव मार्केटला खुलन ते होईन, पण आमचे 2 ठेवा 3 ठेवा असं सांगायचे. हा, माझ्याकडे अर्धा अर्धा एकर वांग्याचं प्लॉट राहायचं.
अच्छा, बर, क्या बात आहे.
हा.
आता आपण या पिकाकडे वळूया.
हा.
हे पीक लागवड केव्हाची?
लागवड जून मध्ये, म्हणजे मृग नक्षत्र. हा, हा, 10 जून धरा.
10 जून धरूया आपण. व्हरायटी कोणती आहे?
ही रॅम्बो आहे.
रॅम्बो आहे. आणि याला खाली रासायनिक खत टाकलंय तुम्ही.
रासायनिक खत टाकलेलं आहे.
ओके.
हा, आणि दुसरा अनुभव असा आहे, आज आपल्या शेतातलं ज्या दिवशी लागवड केली तेच शेजारच्या शेतावाल्यानं त्याच दिवशी त्यांच्याकडे बाया आणि आपल्याकडे बाया, पण माझ्या इतकी आज कपाशी नाही त्यांची. आणि फांट्या याच्यात कैरी पण एवढी झालेली बनण्यात आलेली आहे आतापर्यंत.
फुटवा बनली. बर
आणि त्यांच्या आता एक गुडघ्याला खालीच्या अशा, आणि त्यांचा कलर सुद्धा पोपटी झालेला आहे पावसानं 15 दिवस लावल्यामुळं.
बर,
आपला एकदम ग्रीनरी.
ग्रीनरी आहे.
आणि 2च फवारण्या झाल्या, तिसरी आज चालू केली आपण.
चालू केली. पहिल्या फवारणीचा खर्च,
पहिलीचा 250 रुपये खर्च आहे आपला फक्त.
दुसऱ्या फवारणीचा खर्च
600 समजा 650 असं धरून चला.
चालू 600.
आणि हा 800 रुपयाची फवारणीच आणलेली आहे.
हां,
अर्ध्या आता 10-15 साऱ्या झालेल्या आहे समजा, अर्ध्या नाही अर्ध्यापेक्षा कमी झाल्या.
बर.
आता आपण आणखीन मारायचं समजा, आज चालू आहे आता.
आणि त्या औषधाचा काय अनुभव? तुम्ही जे औषध तुम्हाला सुट्ट लागत होतं ते तयार केलेलं, तर ते
हा हा हा, अनुभव आम्हाला असं वाटलं, आमचे घरचे तर म्हणे ऊसाचा रस आणला काय म्हणे आता हे पावसाळ्यात आपल्याला.
घरी. हां.
म्हणलं हा ऊसाचा रस नाही. मग नंतर आम्ही ते घरी ठेवलं ते औषध, थोडं टाकी नसल्यामुळे चार्जिंग दुसऱ्या दिवशी मारलं. पण असा अनुभव झाला का त्या बाटलीतलं झाकण असं वर उडून गेलं आणि ती टाकी बाटली काचाच्या बाटली सारखी दिसायला लागली.
म्हणजे फुगली एवढी ती टणक झाली होती.
फुगली ती इतका त्याच्यात, हा कडक झाली ती इतकं म्हणजे.
बर.
आणि मग तेव्हा कळलं का हे जरी दिसतं रसावानी पण याच्यात काहीतरी अलगच चमत्कार आहे.
हां. अच्छा.
आणि पहिल्यापासून आम्ही रामबोल येड्यात काढीत होतो, आणखीन हुशार झालो आम्ही की काय हे किती पाण्यावानी असू कसं असू पण रिझल्ट एक नंबर आहे, दिसायला असं मनी भरत नाही.
भरत नाही. अच्छा,
हा, असा ह्यो म्हणजे आजचा आता आणखीन नवीन अनुभव आहे आता.
आजचा. बर, आता
हा, हे पाण्यावानी जरी दिसतं पण याच्यात काहीतरी अलगच जादू आहे.
तसं नाही. हां हां,
बाटलीला सुद्धा ते काचासारखं करू शकतं आणि गॅस असा उडल ते.
उडालं होतं.
हा,
आता याला तुम्ही एकही रासायनिक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक नाही.
लगेच नाही नाही.
किती वर्षापासून बरं असं?
हे तिसरं वर्ष आहे माझं आता.
खर्च कमी झाला,
खर्च कमी झाला आणि शेतात आलं का अशी रोनक येते, प्रसन्न वाटतं का काहीतरी शेती करू राहिलो बा आपण असं.
प्रसन्न वाटतं, करू लागलो आपण. बरोबर.
हा
याच्या आधी तुमचा खर्च अंदाजे किती व्हायचा?
हा, तिथं काय ते 1000 रुपयाच्या पुढेच फवारणी राहायची कमीत कमी.
समजा एखाद्या एक फवारणी कितीच जायची? आणि आपले हे
10 टाक्याचे धरल्या तर 50च्या समजा आपण 100च्या आसपासच खर्च राहतो एका टाकीला.
एका टाकीचा
हा, हे 20 आणि 25 रुपयाची टाकी.
टाकी, तर हे 1450 रुपयात तुमच्या 3 फवारण्या झाल्या, आता तिसरी होणार आहे.
हा, 3 फवारण्या झाल्या. आणि ह्या पोझिशन मध्ये 1450 नाही, याला 2000ची फवारणी झाली तरी रिझल्ट ते आता ते आपण नाही म्हणू शकत, नाव नाही ठेवत त्याला केमिकल वाल्याला.
हां.
पण एवढ्या टाक्यात होणार नाही कमी खर्चात.
एवढ्या कमी खर्चात वाढ म्हणजे वारंवार फवारणी करावं लागते केमिकल असलं तर.
हा, टाक्या वाढत्या ना आता. हा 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 वाढत चालत्या. हा,
शेतकरी बंधूंनो, हा अनुभव आहे. आता आपण यांच्या पिकाकडे वळूया आणि पीक बघूया. मी एक नजर अशी पूर्ण फिरवून घेतो आणि दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आणि तसंच आपण पुढे पुढे जाऊ. त्यांनी व्हरायटी सांगितली आहे, लागवडीची तारीख सांगितली आहे. तारखेनुसार 10 जून 10 जुलै हे झाड हलवतायत ते, काहीही त्याच्यावरती कुठलीही कीड अजून नाही. आणि आता आपण सरीतलं अंतर पाहूया. सरी किती फुटाची कडू?
4.25 फुटाची सरी.
4.25 फुटाची सरी आहे.
हा हा,
आता तुम्ही मागं वळून नाही पाहिलं तरी चालतं, कारण तुम्हाला माईक आहे. काय तुम्ही बोलत राहा, तुम्हाला जे काय अजून सांगा वाटतं, काय वाटतं.
बर बर बर, चालेल. हा हा,
हा किती म्हणले तुम्ही प्लॉट?
हा एक एकरचा आहे चालला.
आता हा तुम्ही वरून बघितला, आता मी थोडंसं खाली पण दाखवतो तुम्हाला, तुम्हाला खाली बघता येईल.
हा,
याच्यात कुठं आपल्याला पातेगळ दिसतीये का ते पण आपण बघून घेऊ. पाळी देऊन किती दिवस झाले कडबू?
पाळी पावसाच्या अगोदर एक दिवस ट्रॅक्टर.
हे जे 4 दिवसात पावसाने लावून धरलं होतं त्याच्या आधी.
हा हा, आता 20 दिवस झाले जवळपास, 15 ते 20 दिवस पावसालाच लावून धरलं.
बर,
पलीकडे घेऊ शकतो.
आता या ठिकाणी आपण पाहू कडू उभं केल्यानंतर. आता हा मुद्दाम मोठ्यात मोठ्या ठिकाणी आपण उभे, ते ठीक आहे. या झाडासमोर या सारखा थोडा अजून आतमध्ये. हो, खांद्याच्या वर मानेच्या जवळपास त्यांच्या तो कापूस पोहोचलेला आहे. थोडा मागून घ्या तुम्ही, तुम्हाला पाहायचं असेल तर. हे मोठ्यात मोठं याच्या बाजूला तुम्ही फक्त त्याच उंचीच्या हिशोबाने जवळपास झाड आहे,
कैरी बनत आली इथं आता. हे पहा कैरीचं पोझिशन. हे पहा, एकाच झाडाला नाही, असं बऱ्याच झाडाला आहे. आता इथं ह्या 3 कैऱ्या आता बनल्याच आहे.
तयार झाल्यात.
इकडून पण आहे, म्हणजे चौकोन खालचं जे डेरा आहे याच्या 3-3 कैऱ्या आज पाकल्या समजा आजच्या तारखेपर्यंत.
वरती पण बऱ्याच वर आलं. जमीन तुम्ही पाहिली थोडी तर थोडंसं असं आपण म्हणू शकतो की हा भुरमट जमीन आहे.
भुरमट म्हणते याला. हा
पाणी जेवढं तेवढा माल चालणार, इथं फक्त पाण्याची गरज असती असं हे पीक आहे.
हा हा हा,
आता तुम्ही पाहिलंय की 5 दिवस जवळपास पावसाने लावून धरलं होतं, तरी सुद्धा प्लॉटला आता हे उन्हाच्या दिशेने आपल्याला थोडासा पिवळा वाटतो.
हो.
असं जर आपण पाहिलं अपोजिट साईडला, आता ही फवारणी जी होणार आहे, ही फवारणी झाल्यानंतर तर फरक अजून जाणवेलच, नो डाऊट. अशा पद्धतीनं हा सगळा प्लॉट आहे. तर खर्च कमी होणे गरजेचं आहे शेतकऱ्याचा. खर्च जर कमी झाला तर मात्र हे काय खाडे बिडे लावलेले होते काय?
नाही नाही नाही, ते काय आलं, ते ने गवताचं औषध मारलं ना, ते वाराची झलक आली तर त्या 4 साऱ्या तिथपर्यंत अशा बसल्या त्या खाली.
हां हां, थोड्या दबल्यात.
हा, असं आहे.
बरं बरं, हां, तिथून पुढं कंटिन्यू आहे.
पण हा परत कंटिन्यू आता असं.
म्हणजे त्या औषधाला जुमानलं नाही बुवा.
गवताच्या औषधांना खाली बसलं ते, पण तरी पण चांगलंच आहे.
चांगलं आहे.
असं आहे. ते वाऱ्याचं लहर आल्यामुळे.
आता या इकडच्या सरीमध्ये जर आपण शिरलो तर हेही पाहू शकता, हे पहा. आणि अजून तो बराच पिरियड जायचा आहे. याच्याशिवाय फवारणी आता होती. तर पहा, आता आम्ही सेंटरमध्ये असं म्हणायला हरकत नाही शेताच्या.
हो.
ही एक बाजू आणि तिन्ही बाजूकडून ऊस आहे
सारखा आहे हा.
आणि मध्येच.
समोरचा ऊस आपलाच आहे.
अच्छा, समोरचा पण आपलाच आहे का?
हा.
बर बर. रासायनिक खतात काय टाकलं होतं?
ते
10-26-26 होतं का 12-32-16?
हा. नाही, आता पोटॅश होतं.
अच्छा, तिन्ही वेगळं घेतलं होतं.
हा, तिन्ही वेगळे घटक होते.
बरं, त्याच्यात युरिया किती होता अंदाजे?
युरिया एक बॅग होती समजा.
फक्त एक बॅग.
हा.
बर.
तर याच्यात आणखीन तिकडे प्लॉट मध्ये टाकलं गेलं ना ते पण.
अच्छा, दोन्हीला मिळून
हा, एवढं. हा.
तिन्ही एक एक गोण्या होत्या मग समजा.
हा, तीन एक एक गोण्या.
म्हणजे युरिया, सुपर फॉस्फेट आणि पोटॅश.
पोटॅश, हा बरोबर. आता एवढ्या समजा एवढ्या दिवसात दुसऱ्या कपाशी असं नाही पोझिशन आपल्या बरोबर त्यांच्या शेतात पण त्याच बाया समजा त्यांच्या आणि आपल्या एकाच दिवशी.
वाकडी तिकडं, हां. बर. तुमच्या घरची मंडळी सुद्धा लागवडीला त्यांच्याकडे गेली होती?
नाही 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 नाही, त्यांच्या त्यांच्या शेतात पण एका दिवशी लागवडीच्या असं एवढा फरक आहे त्यांचा.
हां. अच्छा. बर, एवढा नाही आहे हाईटला.
नाही असं समजा एवढा नाही.
बर. काय सो हां,
आपल्याकडे बाया होत्या ना, ते बाया आणि आपल्या आपल्या समजा एकाच दिवशी लागवड असताना सारखा कपाशी नाही असं मला म्हणायचं.
नाही. अच्छा. ते एकदम छान. आणि कोण म्हणतं सेंद्रियचा रिझल्ट येत नाही, जैविकचा रिझल्ट येत नाही?
एकच नंबर.
आता एक शेतकरी इतका तर वेळा असू शकत नाही की 3 वर्ष सतत
नाही नाही. <laughs>
ते औषधं, सेंद्रिय औषधं वापरणार नाही. हा, सॉरी, वापरेल. काही ना काही रिझल्ट आला त्यावेळेसच गेल्या 3 वर्षापासून ते वापरतायत.
हा. तरच वापर. हम्म.
तर अशा रीतीने आपण पण थोडासा आपला खर्च कमी करावा. आमचा मोटो तोच असतो किंवा खर्च कमी झाला पाहिजे शेतकऱ्याचा. आणि पहा ना, हे आश्चर्य की जिथं एकही रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक लागलं नाही, टॉनिक लागलं नाही, एकाच औषधामध्ये म्हणजे जे एक औषध वापरलं जाते त्यांनीच सगळं होऊ लागले. तेच कीटकनाशक म्हणून काम करते, तेच टॉनिक म्हणून काम करते, तेच बुरशीनाशक म्हणून काम करते. आणि अशी औषधं जर स्वस्तात मिळायला लागली, सेंद्रिय शेती करणे म्हणजे काय की आपला खर्च कमी करणे. सेंद्रिय शेतीमध्ये पण खूप चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत, पण त्यांचाही जर रेट वगैरे पाहिला आपण तर तो आपल्याला झापला पाहिजे.
बरोबर.
अशा पद्धतीची सेंद्रिय शेती झाली पाहिजे. नाही तर आगीतून निघालो आणि फुफाट्यात पडलो असं होता कामा नाही.
हा.
तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची पण काळजी.
हो.
तर कडूभाऊ, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे पण खूप खूप आभार.
हा.
धन्यवाद.
धन्यवाद. जय हरी.